जेवताना तोंडी लावण्यासाठीची आंबट गोड तिखट चवीची मिरची बनवतो. बनवण्याची पद्धत जी आहे ना ती पारंपरिक आहे. माझ्या आजीच्या हातची ही रेसिपी आहे. आजी नेहमी बनवायची आणि त्याच पद्धतीने मीही बनवते. खूप छान अशी चवीला लागते. त्यासाठी कमी तिखट असलेली मिरची मी आज घेतलेली आहे. मिरची कट न करता, त्याची देठं न काढता फक्त स्व स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. मोदकपात्रामध्ये ही ठेवलेली आहे. तर अशी पातेल्यामध्ये पाणी आहे आणि आपल्याला पाच मिनिटांसाठी वाफवून घ्यायची आहे. ही मिरची जी आहे पाण्यामध्ये शिजवायची नाही. पाण्यामध्ये जर शिजवली तर त्यामध्ये जास्तीचं पाणी राहतं आणि त्याची चव बदलते. पुन्हा मिरचीचे काप जर करून घेतले तरी त्यामध्ये पाणी जातं आणि पुन्हा जर आपण ज्यावेळी मिरची बनवतो त्यावेळी त्याची चव बदलते. म्हणून मी काय केलं आहे, त्याला कट न करता अशीच वाफवून घेतल्या, म्हणजे फक्त ही मिरची शिजली जाईल, जास्तीचं पाणी जे आहे ते यामध्ये राहणार नाही. पाच मिनटं वाफवून घेतली एवढी पुरेसे आहे, कारण नंतर तेलामध्ये थोडीशी तळली जाते, त्यामुळे आणखी जास्त अशी चवीला लागते. आणि खरं सांगू का मैत्रिणींनो, जेवताना तोंडी लावण्यासाठी काही मिरचीचा प्रकार जर बनवायचा असेल तर या पद्धतीने हा मिरचू बनवा, खूप छान अशी चवीला लागते आणि कमी तिखटच मिरच्या वापरायच्या. बघा, लिंबू घेतलेला आहे, आपल्याला गूळ थोडासा लागणार आहे. गुळाऐवजी साखर वापरू शकता, परंतु गुळाची चव जी आहे ती मिरचीमध्ये छान लागते, त्यामुळे साखरेऐवजी मी गुळाचाच वापर करते. मिरच्या थोड्याशा आपल्याला ठेचून घ्यायच्या आहेत, थोड्या फोडून घ्यायच्या आहेत, म्हणजे मसाला जो आहे तो आतपर्यंत जाईल आणि आणखी स्वादिष्ट असं मिरची बनेल. तर अशी थोडंसं ताट ठेवलं कारण आपल्याला फोडायचे आहेत. आता वाफवून घेतल्यामुळे पाणी काहीही शिल्लक राहिलेलं नाही, त्यामुळे नुसत्या थोड्या ठेचून घेते, अलगद अशा फोडून घेते. आपल्याला इथे ठेचा बनवायचा नाही, फक्त मिरची, प्रत्येक मिरची जी आहे ती फुटली जाईल इतकं इतपतच आपल्याला ती ठेचून घ्यायची आहे. हे बघा, मिरच्या फोडून घेतलेल्या आहेत, आपल्याला त्याचा ठेचा नाही बनवायचा. अशा मोठ्या मोठ्या जशा होत्या तशाच राहिलेल्या आहेत. आता फोडणी करूया. फोडणी करण्यासाठी एक मोठा चमचा त्यामध्ये तेल घालायचं आहे. तेल थोडंसं मी जास्तच वापरलेलं आहे, कारण मिरची तळली जाईल आणि जास्त दिवस हा मिरचू टिकेल.
एक मोठा चमचा तेल घालायचं. तेल हलकंसं गरम होऊ द्यायचं आहे.
तेल तापलं की मोहरी घालायची. मोहरी भरपूर घातली, एक चमचा तर मोहरी आहे, एक चमचा जिरे आहेत. जिरे मोहरी तडतडली की अर्धा चमचा बडीशेप घातलेली आहे. बडीशेप आवर्जून घाला, त्याची चव जी आहे ती खूप मिरचूमध्ये छान लागते. एक चमचा हळद घालायची, हळद भरपूर वापरायची कारण हा पदार्थ जास्त दिवस टिकावा म्हणून हळद तर वापरलेलीच आहे. आणि इथे मी लसूण घालायला विसरलेली आहे, कारण सुरुवातीलाच फोडणीमध्ये जिरं मोहरी घातल्यानंतर लसूण हा घाला. लसूण हलकासा ब्राऊन होईपर्यंत परतून घेतला की त्याचा खमंग जो स्वाद आहे तो लसणाम लसणामुळे मिरचूमध्ये उतरतो. परंतु माझी थोडीशी गडबड झाली आणि मी लसूण घालायला विसरले, परंतु मी मिरच्या भाजल्या आणि थोडंसं मिरच्या साईडला केलेल्या आहेत आणि नंतर त्यामध्ये चार ते पाच लसणाच्या पाकळ्या त्यामध्ये ॲड केलेल्या आहेत.
तुम्ही मात्र फोडणीमध्येच लसूण घाला. इथे हिंग घातला, त्याचवेळी लसूण घालायला पाहिजे होता, तेही विसरलेली. आणि नंतर माझ्या लक्षात आलं की आपण लसूण ठेचून साईडला ठेवला आहे आणि तो मी विसरलेली आहे. थोडासा फोडणीमध्ये हिंग घातला, हिंगाचा स्वाद आहे तो खूप छान लागतो. थोडंसं परतून घेतलं, नंतर दोन मोठे चमचे गूळ जो आहे तो बारीक चिरून घेतलेला तो यामध्ये घातला. गूळ एवढा पुरेसा आहे. आणि आता आंबट चवीसाठी अर्ध्या लिंबाचे काप केलेले आहेत आणि यामध्ये घातलेले आहेत. ज्यांना आंबटपणा आवडतो त्यांनी एक लिंबाची फोड जी आहे त्याचा रस आहे तो त्यामध्ये थोडासा पिळून घ्या, म्हणजे आंबट आणखी छान अशा चवीला लागतील. परंतु जास्तच आंबट होईल म्हणून मी या फोडी तशाच घातलेल्या आहेत, कारण मुलं जास्त आंबट झालं की खात नाहीत. आणि तुम्हाला मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे मी लसूण घालायला विसरले, ते इथे मी लसूण घातलेला आहे बघा. एक चमचा मीठ घातलेलं आहे, एवढं मीठ पुरेसं आहे. आता आंबट गोड तिखट चवीची ही मिरचू थोडीशी परतून घ्यायची, तेलामध्ये थोडीशी भाजली जाईल आणि गूळ छान असा विरघळला की गुळाचाही स्वाद त्यामध्ये उतरेल आणि आंबट ज्या आपण लिंबाच्या फोडी त्यामध्ये घातलेल्या आहेत त्याचा आंबटपणा पण त्यामध्ये मिक्स होईल. एवढं होईपर्यंत परतून घ्यायचं, म्हणजे दोन ते तीन मिनटं छान असं या मिरच्या ज्या आहेत ते परतून घ्यायचं. हाय फ्लेमवरती मी परतून घेतलेले आहेत, कारण पाणी सुटणार नाही आणि अंगच्या पाण्यात म्हणजे या मिरच्या छान अशा परतल्या की भाजल्या जातील. तेलामध्ये जशा तळून घेतो तशा छान अशा क्रिस्पी भाजल्या की चवीलाही छान लागतात. पाहूनच तोंडाला पाणी सुटेल ना असा मिरचू तयार झालेला आहे बघा. आणि हे बघा किती छान असा या मिरच्या भाजल्या गेलेल्या आहेत तेलामध्ये. आणि नंतर मी गॅस बंद केलेला आहे. आणि हा व्हिडिओ कसा वाटला मैत्रिणींनो मला नक्की कमेंट करून सांगा. मैत्रिणींनो, जबरदस्त चवीचा हा पदार्थ बनतो. मिरची ज्यांना आवडते, मिरचीचे वेगवेगळे पदार्थ ताटामध्ये तुम्ही असे बनवता तोंडी लावण्यासाठी, त्यांनी हा जो पदार्थ आहे तो नक्की बनवा. या पद्धतीने मिरचू बनवा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. जुनी पद्धत आहे, पारंपरिक पद्धत आहे, आजीच्या हातची रेसिपी आहे, त्यामुळे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि बनवल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा. मिरच्या ज्या वापरल्यात कमी तिखट वापरल्यात, तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार अंदाजाने घेऊ शकता. कमी तिखट मिरच्या यासाठी वापरते की मुलं तोंडी लावताना एखादी मिरची तर घेतात, कारण कमी तिखट आहे त्यामुळे लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळे आवडीनं खातील असा हा मिरचीचा प्रकार आहे. आणि मैत्रिणींनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा.